नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरात वाढत्या अपघाताच्या पार्श्वभूमीवर तसेच हिंजवडी परिसरातील वारंवार होणाऱ्या भीषण अपघाताबाबत तातडीची समीक्षा करण्यासाठी विधान परिषदेचे उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी विधानभवन मुंबई येथे आढावा बैठक घेतली. या बैठकीस पुणे प्रादेशिक परिवहन अधिकारी श्रीमती अर्चना गायकवाड, पिंपरी चिंचवड प्रादेशिक परिवहन अधिकारी श्री संदेश चव्हाण, पुणे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी श्री स्वप्नील भोसले आणि परिवहन विभागाचे सहाय्यक प्रादेशिक अधिकारी श्री युवराज पाटील हे उपस्थित होते. डॉक्टर गोरे यांनी बैठकीत व्यक्त केले की फक्त दंडात्मक कारवाई पुरेशी नाही, नागरिकांचा जीव वाचवणे हे सर्वात महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. वाढत्या अपघातांना आळा घालण्यासाठी परिवहन विभागाने युद्धपातळीवर उपाययोजना राबवण्याचे त्यांनी निर्देश दिलेत. MUMBAI REPORTER news, Arvind Bansode, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER news.